पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, बिस्किट कलर बघू शकता. काय भाव गेले?
तेरा एक्केचाळीस.
तेराशे एक्केचाळीस, तेराशे एक्केचाळीस रुपये गेले. पासष्ट सत्तर एम एम माल आहे, क बघू शकता माल, कलर आहे मालाला. हे का भाव गेले का?
बाराशे.
बाराशे
बारा साठ गेले ना, बाराशे एकावन्न.
बाराशे एक्कावन्न, बाराशे एक्कावन्न रुपये गेले.
हा ना.
कुठला आहे माल, कुठला आहे?
गोयगाव.
गोयगाव भाऊर.
कमी केला.
कमी गेले
हम्म शंभर टक्के. आता पाहा ना, काल पाहा ना, पाहा ना.
आज जरा थोडी रिवास आहे बाज.
पाऊस बी त्याच्यामुळे घुसलं घुसलं पण.
बाराशे एक्कावन्न रुपये. बिस्किट कलर आहेत, मीडियम गोल्डा. का भाव गेले काका? आठशे, नऊशे, नऊशे रुपये गेले. बिस्किट कलर आहेत, मीडियम गोल्डा बघू शकता. दादा काय भाव गेले? साडेतेरा. कलर आहे मालाला, मीडियम गोल्ड आहे. साडे तेराशे रुपये गेलं. वैजापूर कांदा मार्केट. गोल्टी गोल्टी. राम राम.
राम राम. काय झालं?
काहीच नाही. काय भाव गेली गोल्टी?
आठशे पंचावन्न.
आठशे पंचावन्न, आठशे पंचावन्न रुपये गेली गोल्टी.